नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात कोणत्या वेळेला पाऊस पडण्याची जास्त शक्यता आहे याचा IMDने दिलेला हवामान अंदाज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हा हवामान अंदाज 90 ते 95% खरा असतो, त्यामुळे व्यवस्थित पहा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पहाटे 1 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत आपल्याला हलके ढगाळ वातावरण दिसेल. हे वातावरण 9-10च्या टायमिंगला ढगांची दाट शक्यता दिसेल आणि 11-12च्या वेळेस आपल्याला पाऊससुद्धा जागोजागी ठिकठिकाणी पाहायला मिळेल. नंतर 1 वाजायच्या सुमारास 1 ते 5 दरम्यान पूर्ण ढगाळ वातावरण दिसेल आणि हलक्या स्वरूपाचा किंचित काही जागेवर पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. नंतर 6 नंतर मात्र पूर्ण अजून फक्त कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी पहाटेपासून पूर्ण संध्याकाळपर्यंत कुठेही आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. संपूर्ण वातावरण आपल्याला कोरड्या स्वरूपाचं हलकं ढगाळ दिसणार आहे. नंतर पुढे परभणी जिल्ह्यामध्ये सकाळपासून आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे आणि दुपारनंतर आपल्याला 1 नंतर काही ठिकाणी सूर्यप्रकाश 6 वाजेपर्यंत म्हणजे कोरडा सूर्यप्रकाश अशा स्वरूपाचं वातावरण राहणार आहे. नंतर जालना जिल्ह्यामध्ये पहाटेपासून 10 वाजेपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ वातावरण दिसेल. मात्र 11 आणि 12 वाजायच्या सुमारास, 11 वाजायच्या सुमारास आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. 12 वाजायच्या सुमारास हलके शॉवर्स पडलेले सुद्धा पाहायला मिळतील. नंतर 5 वाजेपर्यंत पुन्हा वातावरण ढगाळच राहणार आहे. नंतर बीड जिल्ह्यामध्ये सकाळपासून जवळ संध्याकाळपर्यंत कुठेही आपल्याला पाऊस पाहायला मिळत नाही. नंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये पहाटेपासून 5 वाजेपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ वातावरण, मात्र सकाळी उजळल्याबरोबर 6 वाजताच आपल्याला हलक्या प्रकारचे शॉवर्स पाहायला मिळतील. हलक्या प्रकारचा पाऊस, हलके शॉवर्स म्हणजे किंचित प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर 10 वाजेपर्यंत पुन्हा वातावरण कोरडं राहील. नंतर मात्र 11 आणि 12 वाजायच्या सुमारास पुन्हा आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी शॉवर्स पाहायला मिळतील. नंतर 1 वाजल्यापासून पुन्हा दिवसभर वातावरण हे मोकळं कोरडं राहणार आहे. नंतर लातूर जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ते पूर्ण संध्याकाळपर्यंत वातावरण हे कोरडं राहणार आहे. पुढील जिल्हे या ठिकाणी आपण पुणे जिल्ह्याचं पाहू. पुणे जिल्ह्यामध्ये हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका पाऊस, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या पावसाची दिवसभर शक्यता आहे. नंतर पुढे आपण नाशिक जिल्ह्यामध्ये घेऊ. नाशिक जिल्ह्यामध्ये पहाटे 1-2च्या सुमारासच हलके शॉवर्स आणि मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नंतर 3 वाजल्यापासून पहाटेच्या 9 वाजेपर्यंत वातावरण ढगाळ राहील. मात्र 10 आणि 11 वाजायच्या सुमारास पुन्हा आपल्याला हलके शॉवर्स, नंतर काही वेळ 12 वाजल्या सुमारास सुटका, तर नंतर 1-2च्या सुमारास 4पर्यंत दुपारपर्यंत अशा स्वरूपाचा आपल्याला शॉवर्स प्रकारचा पाऊस पाहायला मिळेल आणि दुपारून नंतर अजून ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. पुढे जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला पूर्ण क्लिअर वातावरण दिसणार आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हलकं हलकं ढगाळ, 10 वाजेपर्यंत हलकं ढगाळ दिसेल. मात्र 11 आणि 12 वाजायच्या सुमारास सकाळच्या या ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. नंतर पूर्ण दिवसभर हलकं ढगाळ वातावरण दिसेल. धुळे जिल्ह्यामध्ये सकाळपासून जो काही संध्याकाळपर्यंत आपल्याला हलकं ढगाळ, कधी आपल्याला पूर्ण क्लिअर वातावरण, कधी स्वच्छ सूर्यप्रकाश अशा प्रकारचा दिवस राहील. नंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पहाटे पहाटे 6 वाजेपर्यंत वातावरण क्लिअर राहील. मात्र सकाळी 7 आणि 8 वाजायच्या सुमारासच आपल्याला हलक्या शॉवर्स पडलेल्या पाहायला मिळतील ठिकठिकाणी. नंतर 9-10च्या वेळेस पुन्हा वातावरण कोरडं राहील. नंतर 11च्या वेळेस अजून हलका पाऊस, हलके शॉवर्स पाहायला मिळतील. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सुद्धा पाऊस पाहायला मिळेल. नंतर संध्याकाळी 5 आणि 6 वाजायच्या सुमारास देखील हलके शॉवर्स पाहायला मिळणार आहेत. पुढे आपण जो काही कोकण विभागातील पाहायला गेलं तर रायगड जिल्ह्यामध्ये पहाटे 2-3च्या सुमारास हलके शॉवर्स, मध्यम स्वरूपाचा पाऊससुद्धा ठिकठिकाणी पाहायला मिळेल. नंतर पुन्हा 6, 7 आणि 8 वाजायच्या सुमारास सकाळी या ठिकाणी हलके शॉवर्स आणि रेन, हलक्या स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंतर संध्याकाळून 5, 6 आणि 9-10च्या सुमारास सुद्धा हलक्या प्रकारचा पाऊस आणि मध्यम प्रकारचा पाऊस ठिकठिकाणी पाहायला मिळेल. नंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जो काही पहाटेपासूनच 5, 6, 7 वाजायच्या सुमारासपासून आपल्याला 9-10 वाजायच्या म्हणजे दिवसभरच या ठिकाणी अधूनमधून अधूनमधून हलके शॉवर्स, ढगाळ वातावरण अशा स्वरूपाचा पूर्णच दिवस राहणार आहे. 1-2 तास हलके शॉवर्स, नंतर कोरडं वातावरण, नंतर अशा स्वरूपाचा. नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहाटे 1-2च्या सुमारास, 12, 1-2च्या सुमारास पहाटेच्या या ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळेल. नंतर सकाळी 7 आणि 8 वाजायच्या सुमारास, 10 वाजायच्या सुमारास या ठिकाणी पुन्हा हलका पाऊस, मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. नंतर 1-2च्या सुमारास पुन्हा आपल्याला काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नंतर 10-11 संध्याकाळच्या वेळेसुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याचे आपल्याला लक्षणं दिसत आहेत. नंतर आपण अमरावती जिल्ह्याचा घेऊ.
अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत मात्र आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. कुठल्याही स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत नाही. नंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पहाटे 1 वाजल्यापासून ते संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुद्धा आपल्याला दुपारी 3 वाजेपर्यंत थोडंफार ढगाळ वातावरण आहे. मात्र 4 वाजल्याच्या नंतर मात्र 7 वाजेपर्यंत स्वच्छ सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळेल. नंतर मात्र संध्याकाळी हलकं ढगाळ वातावरण दिसेल. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ढगाळ वातावरण दिसणार आहे. नंतर आपल्याला सकाळी 6 वाजल्यापासूनच स्वच्छ सूर्यप्रकाश 10 वाजेपर्यंत दिसेल. नंतर पुन्हा अजून ढगाळ वातावरण संध्याकाळी 4 वाजेपर्यंत दिसेल. नंतर 4 वाजल्यानंतर पुन्हा स्वच्छ सूर्यप्रकाश. नंतर वर्धा जिल्ह्यामध्ये पहाटे 1, 2 संपूर्णच म्हणजे दिवसभर पहाटेपासून संध्याकाळपर्यंत ढगाळ वातावरण दिसेल, पाऊस मात्र नाही. नंतर ही वाशिम जिल्ह्यामध्ये पहाटेपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलकं क्लाउडी वातावरण म्हणजे ढगाळ वातावरण दिसेल, पाऊस दिसणार नाही. नंतर पुढील जिल्ह्यांमध्ये पाहायला गेलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत पूर्ण हलक्या स्वरूपाचं क्लाउडी, काही वेळा स्वच्छ सूर्यप्रकाश अशा स्वरूपाचा दिवस राहील. नंतर भंडारा जिल्ह्यामध्ये पहाटेपासून आपल्याला स्वच्छ सूर्यप्रकाश, कधी ढगाळ वातावरण अशा स्वरूपाचा दिवस राहील. नंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा पहाटेपासून संध्याकाळपर्यंत असंच वातावरण राहणार आहे. क्वचित ठिकाणी ढगाळ तर क्वचित ठिकाणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्याला हलका ढगाळ आणि स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण पाहायला मिळेल. या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार नाही. नंतर आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी सुद्धा स्वच्छ सूर्यप्रकाशाचा दिवस राहणार आहे. कुठल्याही स्वरूपाचा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार नाही. नंतर पुढे गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच स्थिती आहे. हलकं वातावरण राहणार आहे, ढगाळ, मात्र 11 वाजाच्या सुमारास सकाळच्या हलक्या स्वरूपाचा ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो, म्हणून नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि प्रवासी मित्रांनो, आपल्या चॅनलवर IMDने अधिकृत भारतीय हवामान विभागाने दिलेला हवामान अंदाज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. हा हवामान अंदाज कसा वाटला आणि या दिवसाची पडताळणी घेऊन देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सजेस्ट करू शकता की हवामान अंदाज कुठे किती प्रमाणात पाऊस पडला, हवामान अंदाज खरा ठरतोय का, याची तुम्ही सुद्धा मला रिप्लाय करून माहिती पोहोचवा. धन्यवाद.